सध्याच्या परिस्थितीत सामाजिक गढूळपणा वाढत चाललेला असून हे वातावरण चांगलं होण्यासाठी प्रत्येकाने शांत राहणं गरजेचं असल्याचं मत आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केलं. माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन आमदार अभिजित पाटील संपर्क कार्यालय माढा येथे करण्यात आले होते. माणुसकीने वागणे हाच खरा धर्म असून ईश्वर अल्ला यांनी एक शिकवण दिलेली आहे. त्यांच्या विचारावर आपण चालले पाहिजे, असे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. रमजान सणासाठी 1.5 कोटी लिटर भेसळयुक्त दूध विक्री करणारे विधिमंडळात प्रश्न उपस्थित करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केल्याची माहिती अभिजित पाटील यांनी दिली. निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज भक्कमपणे पाठीमागे उभा राहिला. मतदान आशीर्वाद रूपी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकत आहे. भरघोस निधी देऊन विकास कामे करण्यासाठी मी कायम कटिबद्ध असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. गेल्या अनेक वर्षामध्ये सण येतात जातात, परंतु कधीच लोकप्रतिनिधींनी आमच्या समाजासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले नसल्याची खंत वाटली. परंतु आता नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन करून सर्वांना एकत्र केले. यामुळे समाजात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले, अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. यावेळी नगरसेवक शहाजी साठे, राजाभाऊ चौरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनंतराव कानडे, भाऊसाहेब देशमुख, शंभूराजे साठे, बाबा आबासाहेब साठे, संभाजी ब्रिगेडचे दिनेश जगदाळे, बागुल बागवान, बशीर अत्तार, मुजीब तांबोळी, झहीर मनेर, फारुख शेख, इसाक कुशेरी, शरीफ कुशेरी, जितू जमदाडे, वायजी भोसले, अभिजित साठे, अभिजित उबाळे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. aj24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रेणुका परदेशी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर.